शम्स एज्युकेशन सोसायटी हजरत पीर ख्वाजा शमना मीरासाहेब गर्ल हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी. शाळेचा 12वी परीक्षेचा निकाल 100%. शम्स एज्युकेशन सोसायटीची हजरत पीर ख्वाजा शमना मीरा गर्ल हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मिरजची उत्तुंग भरारी घेतली आहे. नुकत्याच झालेल्या 12वीच्या परीक्षेत शाळेचा 100% निकाल लागला असून शाळेतील सर्व 12वीचे विद्यार्थिनी पास झाले आहेत. या संस्थेची स्थापना 30 ऑक्टोबर 1989 साली झाली असून मिरजेत मुलींची शाळा व कॉलेज सुरू असून या ठिकाणी असणाऱ्या संस्थेच्या व कर्मचाऱ्यांनी कष्ट घेऊन या शाळेचा निकाल यशस्वी करून दाखवण्याची माहिती आज संस्थेत देण्यात आली. संस्थेचे चेअरमन रफिक कासिम मुल्ला आणि साकिब जमादार यांनी सदरची माहिती दिली. या शाळेतून अनेक मुली उच्च पदावर नोकरीस लागलेल्या आहेत. यामध्ये एक विद्यार्थिनी न्यायाधीश झालेली आहे, तर दुसरी विद्यार्थिनी पोलीस प्रशिक्षक म्हणून काम करीत आहे, तर अनेक विद्यार्थिनी शिक्षिका म्हणून काम करत आहेत. यावर्षी इयत्ता 12वीच्या परीक्षेत 100% या शाळेतील मुलींनी यश मिळवलेलं आहे. विद्यार्थिनीही चांगल्या गुणसंख्येने उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेच्या व संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. तर शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले.
जोरात हा जरा.
शम्स एज्युकेशन सोसायटीचा मी सेक्रेटरी आहे आणि शम्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना सन 1989 साली झालेली आहे. सन 1988 साली शाळेची मान्यता आम्हाला मिळाली. त्यापासून आमची शाळा ही चालू आहे आणि सतत आमच्या शाळेचा निकाल ही 90 टक्क्यापुढे निकाल आहे आमच्या शाळेचा. आणि ह्यावर्षी आमचा 12वीचा निकाल हा 100% लागलेला आहे आणि 90 टक्क्याच्या पुढं निकाल घ्यायची आमच्या शाळेची पहिल्यापासून परंपरा ही चालू आहे. मुलींना शिक्षण देण्यासाठी आम्ही सातत्यानं तळागाळात जाऊन आम्ही मुलांना मुलींना आणून शिक्षण देण्याचा आम्ही फार प्रयत्न करत आहे. आणि त्याकरता आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी फार मोठं योगदान केलेलं आहे यामध्ये. आणि त्या पद्धतीनं दोन मुलींना जे आमच्या मुस्लिम समाजामध्ये शिक्षण शिकवण्यासाठी फार हे असते की शिक्षण नको आहे, पुढे 8वी 9वी 10वी झाली का ते सोडून देतात, तरी आम्ही त्यांना आणून करून एक चांगला समाज घडवण्यासाठी आम्ही ते प्रयत्नशील करतोय आम्ही. आणि ह्या वर्षी जे आमचा 100% निकाल लागलेला आहे, हे आम्ही इथून पुढे सुद्धा आम्ही 100% निकाल आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.